रायगडातला पालकमंत्री पदाचा वाद चिघळतोच आहे आणि यात नवीन वक्तव्य समोर येत आहे ते दावेदारीच्या संदर्भातलं. रायगडात आमदार जास्त आहेत, त्यामुळे आपल्यालाच म्हणजे शिवसेनेलाच पालकमंत्रीपद मिळालं पाहिजे अशी भूमिका राज्यमंत्री योगेश कदम यांनी घेतली आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी रायगडच्या पालकमंत्री वादामध्ये उडी घेत राष्ट्रवादीला आव्हान दिलंय. राष्ट्रवादीच्या नेत्या अदिती तटकरे या रायगडच्या पालकमंत्री आहेत, तर भरत गोगावले हे रायगडच्या पालकमंत्री पदाचे दावेदार आहेत. भरत गोगावले शिवसेनेत आहेत, अदिती तटकरे राष्ट्रवादी.
तीन पक्ष घेऊन ज्यावेळेला आम्ही सरकार चालवत असताना असे काही मुद्दे समोर येणं हे साहजिक असतं, परंतु त्याच्यामुळे काय आमच्या महायुतीमध्ये काही मोठा कलेश झाला असाही काही भाग नाही. आमचे आमदार जास्त आहेत. मागच्या भरतशेठ गोगावले यांचा संघर्ष बघता, तिथल्या आमच्या आमदारांचा संघर्ष बघता आणि राष्ट्रवादी पक्षाचे एकच आमदार आहेत, भाजपचे एकच आमदार आहेत, शिवसेनेचे तीन आमदार आहेत, तर अशा वेळेला शिवसेनेला तो जिल्हा मिळावा अशी आमची मागणी. आणि शेवटी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि म्हणून आम्हाला ते पालकमंत्रीपद मिळावं.